अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. नेमकं कोणता मुद्दा असा असेल?
नाही, आता सध्या कृषी या विभागावर मी बोलणार आहे. एकतर आमच्या भागात दुष्काळचे पैसे किंवा अतिवृष्टीचे पैसे आतापर्यंत आलेले नाहीत, पण एक नवीन प्रकार इन्शुरन्स कंपनी करतात, त्यात विशेष करून H D F C agro insurance company हा काय काय करते की फळबाग वीक विमाच्या नावाने काही दलाल लोकांना अपॉइंट करते आणि ते दलाल काय करतात, ज्याला जमीन नसेल, ज्याला काय नसेल, अशा लोकांना ई जी एसमध्ये तुम्हाला काम देतो म्हणून त्यांचं आधार कार्ड घेतात, त्यांचं पासबुक घेतात आणि त्यांना जमीन नसूनही त्यांच्या अकाउंटवर पीकचं नुकसान झाला, डाळिंबाचं नुकसान झाला आणि त्याचे पैसे त्याच्या अकाउंटवर येतात. आणि तसाच प्रकार जालना जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणात होत आहे. एकूण वीस हजार बॉन्ड त्या लोकांना जमा केलेले आहे. ज्याला शेती नाही, ज्याला राहायला घर नाही, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे कसे येतात, हे सर्वात मोठा प्रश्न आहे. यात इन्शुरन्स कंपनी इन्व्हॉल्व आहे. जे पैसे येतात त्यात चाळीस टक्के इन्शुरन्स कंपनीला, चाळीस टक्के त्या दलालला आणि वीस टक्के जे लाभार्थी असतात ज्याच्या नावात त्याला भेटतो. आणि हा फार मोठा रॅकेट आहे. आणि नाही तर आमच्या जालन्यात मा मी जे ज्या मतदारसंघात असतो त्याला आणि त्याला लागून असून आले वीस हजार लोकांचे बॉन्ड आणि आधार कार्ड त्यांनी घेतलेले आहे. मागच्या वर्षी असेच वीस हजार लोकांनी घेतले. म्हणजे कुठं ना कुठं इन्शुरन्स कंपनी सामान्य ज्या लोकांचे इन्शुरन्स आहेत त्यांना देत नाही, पण बोगस लोकांना बोगस दलालच्या हातात धरून ते करतात. करोडो रुपयाचा घोटाळा आहे. मी आता त्या अधिवेशन आणि जे दलाल आहे त्यांचंही नाव माहीत आहे, जे लाभार्थी आहे त्यांचंही मला नाव माहीत आहे. मी आज जर शासनाने जर बोलले मला तर मी ते नावांसहित सांगणार.